अरे विवेकराव, तुम्ही का? <laughs> होय, कुठे निघालात?
अरे आबा, हो ऑफिसच्या कामासाठी पुण्याला निघालोय.
अरे वा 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 वा, मी पण पुण्यालाच निघालोय.
हो का?
सागरला आणि लेकीला भेटून येतो जरा.
क्या बात आहे. सागरला सांगा विवेक भेटला होता म्हणून.
<laughs>
5 सुट्टे द्या सर, असतील तर.
माझ्याकडे नाही, माझ्याकडे नाही आहे सुट्टे.
बघा ना सर, माझ्याकडे पण नाही आहे.
नाही, खरंच नाही आहे, माझ्याकडे सुट्टे नाही आहे.
पण आता लागतील ना सुट्टे.
अहो पण मग आता नाही आहेत सुट्टे तर कुठून देणार?
अहो मी कुठून आणायचे आता?
अहो तुमचा धंदा आहे ना, तुम्ही ठेवायला नको का?
प्रत्येकाला 5-5 रुपये द्यायचे म्हणजे धंदा आहे म्हणजे प्रत्येकाला तेच करायचे का आता?
असं कुठे असतं का? हे नेहमीच आहे या लोकांचं.
आबा मी देतो,
अरे पण तुम्ही कशाला देताय? त्यांचं काम आहे ना ते.
देतील ना ते.
हे घ्या.
अहो देतील ना ते.
नाही नाही घ्या
अहो पण तुम्ही का देताय ते? त्यांचं काम आहे ते. असंच असतं त्यांचं, दरवेळेला असंच करतात ते.
हे घ्या. असंच करता म्हणजे काय?
आबा, चला.
हो विवेकराव, इकडे कुठे चालले? हो, बस स्टँड इकडे आहे ना.
आबा, अहो एसटीने कशाला, प्रायव्हेट गाडीने जाऊयात ना.
अहो मग एसटीने काय वाईट आहे?
आबा नको, घाई पण आहे.
अहो पण मग एसटीने सुद्धा वेळेतच पोहोचू की.
आबा, या कोरोनाच्या काळात मला नाही वाटत रिस्क घ्यावी असं.
ऐका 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 माझं विवेकराव, STमध्ये सुद्धा सर्व काळजी घेतली जाते. जशी की ST डेपोतनं बाहेर पडण्या अगोदर त्यांच्या सुसज्ज वर्कशॉपमध्ये तिचे सर्व पार्ट चेक केले.
चाऊ म्याऊ पितळेचं पाणी पिऊ, चारा खाऊ पाणी पिऊ, भुर्र देशी उडून जाऊ. <laughs> कसं उडून जाऊ? भुर्र देशी उडून जाऊ. <laughs> हा चहा, वा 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 वा.
जा बाळा, आतमध्ये जा.
चल नंतर खेळू आपण. हो, इतक्या वेळपासून गप्पा मारतो आहोत आपण. तुम्हाला एक गोष्ट सांगायचं विसरलोच मी.
काय बाबा?
अहो, तुमचे ते मित्र विवेकराव,
विवेक?
विवेक,
विवेक जाधव?
हां विवेक जाधव, ते आणि मी आम्ही पुण्याला यायला बरोबरच निघालो.
काय सांगता?
हो हो.
विवेक पुण्याला आलाय?
लावा बरं त्यांना फोन, त्यांना सांगतो ना मी पोचलो आहे म्हणून.
हॅलो हॅलो विवेक.
हां सागर.
अरे कसा आहेस?
अरे मजेत आहे.
अरे तू पुण्याला आलास म्हणे.
हो अरे ऑफिसचं काम होतं जरा, त्यासाठी आलो आहे.
हो हो. अरे घरी ये ना मग.
हां येतो ना, जरा काम वगैरे आवरलं की येतो वाटल्यास.
बर बर बर. एक मिनिट, आबांना तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे.
हां दे ना दे ना.
हॅलो, हां विवेकराव, हां पोचलो बरं का मी घरी.
हां बोला आबा.
तुम्ही पोचलात ना?
हो नाही, जरा पोहोचतोच आहे आता.
अरे एवढा उशीर? मी तर केव्हाच पोहोचलो. काही प्रॉब्लेम झाला का?
हो आबा, ती गाडी बंद पडली होती. मग बराच प्रयत्न करून पण ती गाडी काही सुरू होईना. शेवटी आता धावपळ करत कसा तरी पोहोचतोय.
ओ हो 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 हो. तरी मी तुम्हाला सांगत होतो आपण लालपरीनेच जाऊया, पण तुम्ही काय ऐकलंच नाही.
हो आबा, पण ती तुमची बस कम्फर्टेबल नाही हो.
अहो, हे तुमचं हे म्हणणं अगदी बरोबर आहे, पण ही lalpari ही सामान्य प्रवाशांसाठी असते आणि ज्यांना आरामदायी प्रवास पाहिजे त्यांच्यासाठी निम आराम bus, AC bus, sleeper coach वगैरे आहेतच की. आणि दुसरं म्हणजे रस्त्यात कुठेही ST जर बंद पडली तर दुसरी ST लगेच त्या प्रवाशांना त्याच तिकिटावर घेऊन जाते. त्यामुळे आपण वेळेवर पोहोचतो आणि आपली गैरसोय पण टळते, हो की नाही?
खरं आहे आबा, मी तुमचं ऐकायला हवं होतं, म्हणजे ही वेळ माझ्यावर आली नसती.
पण आबा, पुढच्या वेळेस मात्र मी एक काम नक्की करेन हं.
काय?
वाट पाहीन पण एसटीनेच जाईन. <laughs>
<laughs> आता कसं बोललात? <laughs>
चला आबा, ठेवू? Okay okay.